नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी चविष्ट, चमचमीत, कमी साहित्यात कमी वेळात तयार होणारी भाजी. जर तुमच्या घरात कोणतीही भाजी शिल्लक नसेल तर ही भाजी अवश्य बनवू शकता, ती म्हणजे पाटवडी रस्सा. या भाजीचं विशेष महत्त्व म्हणजे मी या ज्या पाटोड्या बनवणार आहे त्यांना वाफवणार आहे ना थापणार आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते. चला तर मग लगेच या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण पाटोडीकरिता एक छोटंसं वाटण बनवणार आहे. त्याकरिता घेतलेलं आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. संपूर्ण साहित्य मी मिक्सरला पाणी न टाकता दळून घेते. हे तयार झालेलं वाटण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे, कारण यामध्येच आपल्याला पीठ मळायचं आहे. आता घेऊयात 1 ते 1.5 कप बेसन पीठ.